वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वदा, सर्वदा.
तर भाई लोक, आपल्या स्टेजवर यमराजची एंट्री झाली आहे.
कविता म्हणजे नक्की काय असतं? कविता म्हणजे नक्की काय असतं, या चार ओळीमध्ये मी या ठिकाणी सांगणार आहे.
तर यमराजच्या सोबत असतो तो चित्रगुप्त, तो आता स्टेजवर आलेला आहे.
मुझे क्या जवाब दोगे? वहां पे तुम नहीं बच सकते, इसीलिए हमें।
हे welcome guys, तर एकदा तुमचं पुन्हा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज बऱ्याच दिवसांनी आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर आज आहे 23 तारीख आणि आज Vikramgad ला जनसंवाद हा कार्यक्रम आहे, तर तिथे आम्ही चाललोय. तर आपले भाई लोक पाठीमागे बघू शकता, तयारी पूर्णपणे झालेली आहे. आणि इकडे कौशिक थोडासा एक गाणं मिक्सिंग करत होता आणि बंद केलेला आहे. इकडे बघू शकता यात. <laughs> आमची तयारी झाली आहे इथे आणि आम्ही चाललोय आता Vikramgad ला.
अयो मोबाईल आहे दादा. काय तुम्ही
तर तुम्हाला दाखवतो रस्त्यामध्ये. तर भाई लोक, आम्ही आता Vikramgad ला पोहोचलोय. बघू शकता इकडे Vikramgad आपलं. आणि आपला कौशिक हिरो आतमध्ये केस कापायला गेलाय.
दाढी करायला लागला आहे दाढी.
अजून नाही गेलाय
काय ना काय करते, गरीब परिस्थिती जरा आले.
सर आहे. तर आम्ही आता चाललोय तिथे, जिथे आपला कार्यक्रम आहे तिथे. आणि आपल्यासोबत कीबोर्ड दिलेला आहे. तर हा रस्ता डहाणू रस्ता बघू शकता आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर ऑलमोस्ट आपण पोहोचलो इथे, आपला कार्यक्रम आहे तिथे. आणि समोर बघू शकता क्लाउड किती आहे. मंडप तर एक नंबर बनवलेला आहे. आणि बघू शकता तिकडे स्टेज.
प्यार करे सब साई से, साई सबसे प्यार करे। Everybody loves Sai, Sai loves everybody. Sai Ram, Sai Ram, Sai Ram, Sai Ram, Sai Ram, Sai.
या ठिकाणी साईबाबांचं गीत इतकं सुंदर गायलेलं आहे ना, आपण इतक्या हळू टाळ्या वाजवत आहे. प्रत्येक वेळेला सांगावं लागल्यावर कसं व्हायचं? यांच्यासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या. आणि या ठिकाणी
हॅलो, इथे अशा प्रकारे साईबाबांचं गाणं झालेलं आहे, तुम्ही बघितलं असेल.
जनसंवादाचा हा क्षण आनंदाचा जसा जोरदार होऊ द्या. काय
या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
आणि थोड्याच वेळात कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघत राहा व्हिडिओ.
तत्पूर्वी कविता म्हणजे नक्की काय असतं, कविता म्हणजे नक्की काय असतं या चार ओळीमध्ये मी या ठिकाणी सांगणार आहे. या ठिकाणी कॉलेजचे मुलं आहेत, तरुण मुलं आहेत, विविध महिला आहेत, आमच्या भगिनी आहेत, आमचे बंधू या ठिकाणी आलेले आहेत. कविता म्हणजे नक्की काय या चार ओळीमधून सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. नाते म्हणजे नुसती वनवन, नाते म्हणजे नुसती वनवन, बाकी काही नाही. नाते म्हणजे नुसती वनवन, बाकी काही नाही. भळभळत्या जखमांचे कोंदन, बाकी काही नाही. शब्द, कल्पना, यमक साधनं असतात केवळ. शब्द, यमक, कल्पना साधनं असतात केवळ. खरं सांगू, कविता म्हणजे तुझी आठवण, कविता म्हणजे फक्त तुझी आठवण, फक्त तुझी आठवण, फक्त तुझी आठवण. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आकर्षणाची गोष्ट म्हणजे आपल्या पालघर जिल्ह्यातील सर्व Youtuber आणि युट्यूब कलाकार आलेले आहेत इथे.
जनसंवाद कार्यक्रम आयोजित होत आहे.
यानंतर आपली म्युझिकल पार्टी आहे.
थोड्याच वेळात ते स्टेजवर पण येतील आणि गर्दी तर पब्लिकने तर पूर्ण खचाखच मंडप भरलेला आहे, तुम्ही बघू शकता इकडे
चांगलं संगीत, चांगला कलाकार. आपलं नाव काय सर प्लीज?
पूर्ण भरलेला आहे. आपल्या पाठीमागे पण आहे. एक गाणं वाजवणार आहे ते, तर तुम्ही बघत राहा व्हिडिओ.
तलवारीच्या बातीला, धारेशिवाय किंमत नाही धरणाच्या पातीला आणि पाण्याशिवाय किंमत नाही धरणाच्या मातीला. रसिक मित्रा, तुमच्या टाळीशिवाय किंमत नाही आमच्या कार्यक्रमाच्या जातीला. कृपया टाळ्या वाजवा जोरात.
तुम्ही सर्वजण हे कार्यक्रमात आलं, आम्ही तुमचा मनापासून स्वागत करू. आजच्या या कार्यक्रमात आपले पालघर जिल्ह्याचं जे युट्यूब कलाकार आहात, तुम्ही मोबाईलात नांगतच हवं, ते सगळं आता थोड्याच वेळात तुमच्या समोर येतील. विविध असं पथनाट्य तुमच्या समोर दाखवतील. सडा या सर्व युट्यूब कलाकारांचं आगमन झालेलं आहे.
सगळ्यांनी हात वर करून त्यांना स्वागत करायचंय.
जोरदार या सर्व कलाकारांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायचा आहे.
टाळ्यांचा फारसा आवाज दिसत नाही, आवाज जरा जोरदार येऊ द्या.
या कार्यक्रमासाठी Vikramgad
पब्लिकसाठी नाश्ता मागवलेला आहे.
स्वतःसाठी, आपल्या कार्यक्रमासाठी, आपल्या प्रमुख कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे.
वरती इकडे इकडे वरती आणा, मध्ये आणा. बोल गणपती बाप्पा मोरया.
जरा जोरदार टाळ्या वाजवायचे सगळ्यांनी.
आपले सिंगर परेश दादा पवार यांच्या स्टेजवर येण्यापूर्वी इथे आपल्या स्टेजचं पूजन झालेलं आहे आणि आता ते आपल्या स्टेजवर येत आहेत.
सोबत प्रसाद दादा शिंदे सुद्धा आहेत. दोघां मिळून हे गणेश स्तवांचं गीत तुमच्या समोर सादर होत.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वदा सर्वदा.
नमो नमो तुझ, नमो नमो तुझ श्री गणराया, नमो नमो तुझ श्री गणराया, बुद्धी द्यावी तुझे.
गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया. नमो नमो तुझ, नमो नमो तुझ श्री गणराया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया.
सादर करणार आहेत.
तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवू शकत नाही, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल.
आश्रम शाळेच्या या मुली या ठिकाणी नाटिका सादर करत आहेत.
तर आता स्टेजवर नाटिका होणार आहे,
Thank you.
खूपच सुंदर असे नाटक आपल्या पुढे आता सादर होणार आहे.
तर तुम्हाला दाखवतो मी.
सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐका, नक्की या नाटकातून आपल्याला काहीतरी शिकायला मिळेल.
नाटक सादर करणार आहेत आता.
फक्त तुम्ही ती नाटिका बघू नका, तर त्या नाटिकेमध्ये काय दाखवतात तेही बघा आणि त्याच्यातून शिका. आता
सादर करीत आहेत नाटिका. नाटिकेचा विषय आहे पोक्सो कायदा. आई आई, मी शाळेतून आले.
आली का बाला? हात पाय धु आणि जेवण करून घ्या आणि अभ्यासाला बस.
हो आई. फट फट, कुणी आहे का घरात?
कोण आहे बघते बरं. सखूबाई, तुम्ही आलात का? या या, बसा.
हो.
सखूबाई, काय काम काढलं?
अगं, तुमच्या मुलीला आम्ही बघायला आलोय.
हो का? मी लीलाच्या बाबांना सांगते.
हो, चालेल.
हो, आपल्या लीलाला बघायला पाहुणे आले, चला.
पाहिलं समोर नाटक चालू आहे आणि तोपर्यंत आपल्याला नाश्ता पण पोहोचलेला आहे.
तर चला मग, आजच बघण्याचा कार्यक्रम सुद्धा उरकून टाकूया.
हो हो, मी लीलाला बोलावते.
तर आम्ही आता नाश्ता करून घेतो.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं शुभमंगल सावधान.
ते बोलले होते की 2 महिन्यानंतर लग्न होतं, तर लग्न पण झालंय. आता व्हिडिओमध्ये बघितलं असेल की ती मुलगी शाळेतून आली आणि तिला घरी.
मुलगा बघायला आलेला, असं काहीतरी नाटक आहे ते. आणि आता ते
मुलगी ज्या बाळाला जन्म देते ते बाल कुपोषित जन्माला येतं. विद्यार्थी मित्रांनो, बालविवाह केल्यामुळे त्या आईची मानसिक स्थिती तसेच शारीरिक स्थिती पूर्ण झालेली नसते, परंतु जे जन्माला बाल येतं हे देखील कुपोषित जन्माला येतं. आपल्या ग्रामीण भागामध्ये बालविवाह खूप मोठ्या प्रमाणात दिसत आहे. त्याचबरोबर कुपोषणाचे प्रमाणही खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. विद्यार्थी मैत्रिणींनो, मित्रांनो, आपण बघत आहोत, जर स्त्रियांना योग्य असे शिक्षण दिले व त्यांचे शिक्षण दिल्यामुळे ते आपले स्वतःचे स्वप्न साकार करू शकतात. असे कुठलेही क्षेत्र राहिलेले नाहीये की तिथे स्त्रियांचा सहभाग आपल्याला दिसत नाहीये. कलेक्टर असो, शिक्षक असो, पोलीस असो, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून स्त्रिया हे कार्य करताना दिसत आहेत. परंतु जर बालविवाहासारख्या समस्या जर आपल्या ग्रामीण भागामध्ये वाढत आहेत, जर यांवर आपण प्रतिबंध केले नाही तर कालांतराने स्त्रिया ह्या आपल्याला जे स्त्रियांचं अस्तित्व आहे ते कुठेतरी नाहीसे होईल. म्हणून बालविवाह प्रतिबंधक कायदा 2009 हे कायदा तयार करण्यात आलेला आहे. कारण स्त्रियांना कुठेतरी त्यांचं शिक्षण मिळावं व योग्य वयानंतर त्यांना विवाह करता यावा, यासाठी जर स्त्रियांना योग्य शिक्षण न मिळता त्यांना जर बालविवाह केला जातो तो बालविवाह प्रतिबंधक कायदा 2009 अंतर्गत आपण त्या व्यक्तीवर सक्त कारवाई करू शकतो. त्याचबरोबर पोक्सो कायदा 2012 सुद्धा आपल्या कायद्याने आपल्या त्याचं अवलंबन करण्यासाठी दिलेला आहे. तर तो पोक्सो कायद्याअंतर्गत सुद्धा आपण त्या व्यक्तीला शिक्षा देऊ शकतो. विद्यार्थी मित्रांनो, असे एकही क्षेत्र नाहीये की तिथे स्त्रियांचा सहभाग नाहीये, परंतु स्त्रियांचा सहभाग तर आपल्याला आपल्या देशाच्या विकासाचा महत्त्वाचा भाग आहे. जर स्त्रिया शिकल्या हा गरज नाहीये, परंतु ही खूप महत्त्वाची बाब आहे. कारण स्त्रियांचं शिक्षण ही काळाची गरज आहे. जर आपल्याला पुढील आयुष्यामध्ये स्त्रियांचा जर सहभाग हिरिरीने घेता येण्यासाठी स्त्रियांना हे शिकवलं पाहिजे, त्यांना त्यांचे जे हक्क आहे ते कुठेतरी मिळालं पाहिजे. त्यानंतरच त्यांना जो आकाशामध्ये भरारी घेण्याचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो त्यांना त्यांच्या शिक्षणातून मिळू शकतो. म्हणून स्त्रियांना शिकवा या नाटकाच्या माध्यमातून आम्हाला एवढं समाजाला जनजागृती करायची आहे की स्त्रियांना शिकवा, त्यांना त्यांचे हक्क मिळू द्या. त्यांनी जर योग्य शिक्षण घेतला तर ते आपले स्वतःचे अस्तित्व निर्माण करू शकतो. कारण एक स्त्री शिकली तर पूर्ण कुटुंब शिकलं असं म्हणतात, परंतु आधी स्त्रियांना शिकू द्या, त्यानंतर ते स्वतःचे अस्तित्व निर्माण करतील, परंतु देशाच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण कामगिरी करतील. या नाटकाच्या माध्यमातून बालविवाह प्रतिबंधक कायदा हा समाजाला कळावा आणि त्या स्त्रियांना कुठेतरी शिक्षणापासून वंचित ठेवलं जातं, त्या स्त्रिया कुठेतरी शिकल्या जातील. तर स्त्रियांनाही माझा आव्हान आहे की त्यांनी देखील
लोक तुमची माफी मागतोय, तुम्हाला पूर्ण नाटक दाखवलं नाही, कारण की ते 20 ते 25 मिनिटाचं नाटक होतं. लोक त्यांनी खूप सुंदर असं नाटक सादर केलं, बालविवाह पोक्सो कायदा त्याच्याबद्दल.
तुम्ही ही जी नाटिका बघितली, या नाटिकामधून तुम्ही खूप काही बघितलं, विविध अशा.
तर तुम्हाला कसं वाटलं? एक नंबर होतं का ते नाटक. लोक आता इथे लावणी चालू आहे, तुम्हाला दाखवतो मी.
तुम्हाला नाश्ता दाखवतो, त्या पॅकेज मध्ये काय आहे ते दाखव रा, काय काय त्याच्यामध्ये.
कलाकारांच्या कलेसाठी जोरदार टाळ्या वाजवायचे. यानंतर वेगवेगळी कोणते कॉलेजचे मुलांनी रेडी राहायचे आहे.
एक जलेबी आहे, लाडू आहे.
वेगवेगळी नाटिका.
तुमच्या तर तोंडाला पाणी आलं असेल जलेबी बघून. स्टेजवर संबलपुरी डीजे रिमिक्स गाणं चालू आहे, तर बघू शकता तिकडे. कारण की तुम्हाला पूर्ण व्हिडिओ का दाखवू शकत नाही, कारण की आपल्याकडे स्टोरेज पण कमी आहे आणि चार्जिंग पण कमी आहे. पाहिलं की ते डान्स पण मस्त झालेला आहे.
सर्व विद्यार्थी आपल्या समोर वेगवेगळी ही नाटिका सादर करीत आहेत.
आणि आता परत एकदा तिसरं नाटक सादर करणार आहेत स्टेजवर.
धन्यवाद.
भाई लोक इतकी पब्लिक यायला लागले, तर त्यांच्यासाठी खुर्च्या मागवल्या आहेत. तिकडे फुल खचाखच भरलेला आहे मंडप आणि साईडला पण माणसं बरीच उभी आहेत. आपला काठ्याला आहे, काठ्या चायवाला काट्या होतात कोण ओळखा.
अरे मी घरात गेलो तू.
आपले मग ढिंडा साहेब ना समोर स्टेजवर लावणी लावणी चालू आहे, लावणी. कशा तर आपला जनसंवाद हा कार्यक्रम चालू झालेला आहे. तर तुम्ही समोर बघू शकता स्टेजवर लावणी चालू आहे.
ए, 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 इकडे रे, इकडे. इथं बघ, 50,000 लिहिलंय. इथे तुमचं नाव, आता अंगठा दे. काय मा दिवस आले, अंगठा टच करू काय नको. शी, शी, शी. अरे दे, ते चांगला ठेवा, चांगला ठेवा. बस, तुमच्यावर विश्वास आहे म्हणून बॅनर दिलाय, विसरू नका. हो हो, या मग 2 आठवड्यानंतर या.
हे नाटक तर खूप हास्यदार आहे. तर तुम्ही पहा इकडे आपली पब्लिक खूप हसते आहे या नाटकावर. तर नाटक तर खूप सुंदर होतं, हास्यदार पण होतं आणि इमोशनल सुद्धा होतं.
कलाकार वेळ घालू नका,
तर आता पुढे एक गाणं सादर करत आहेत ते हे लोक.
आपल्याकडे वेळ कमी आहे.
आता आपल्या स्टेजवर यमराज येत आहेत, यमराज. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा.
जिंदगी
आपल्या स्टेजवर आता यमराज येत आहेत.
त्यानंतर दर्शना जिरवा.
हो किसने जाना,
अरे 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 अरे, रुक जाओ, रुक जाओ भाई.
आप हमें रुकाए किस लिए?
जिंदगी बचाना है इसलिए.
सॉरी सर, मैंने आपको नहीं देखा.
मैंने आपको देखा, पहचान लिया, बल्कि आपके पिताजी को भी पहचानता हूँ. आपके पिताजी नहीं होते तो हमारा संविधान अधूरा ही रहता. डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर जी को कौन नहीं पहचानता है? बच्चा बच्चा पहचानता है.
सॉरी सर, ये मेरे पिताजी का नाम नहीं है. मेरे पिताजी का नाम श्याम प्रसाद है.
अच्छा, आपके पिताजी का नाम आम्बेडकर जी नहीं है, इसका मतलब है ये
तर भाई लोक आपल्या स्टेजवर यमराजची एंट्री झाले. पहा इकडे.
मैं यमराज, मैं यमराज, मैं यमराज, <laughs> मैं यमराज, मैं यमराज तुम लोगों की प्राण हरता हूँ, लेकिन तुम लोगों ने अपनी जान दे देकर इस यमलोक की हालात खराब कर रखी है. रूटीन में मरने वालों को तो संभाला नहीं जा सकता, और तुम हो जो आ टपकते हो.
सॉरी महाराज, आपने हमारे प्राण क्यों हर लिए महाराज?
मूर्ख मनुष्य, हमने तुम्हारे प्राण नहीं हर लिए, तुम अपने गलतियों से मरे हो. यमलोक में हमने जान दान योजना शुरू की है, जिसके मुताबिक
आके मुझे क्या जवाब दोगे?
यमराजच्या सोबत असतो तो चित्रगुप्त, तो आता स्टेजवर आलेला आहे.
वहां पे तुम नहीं बच सकते. इसीलिए हमें हमेशा सड़क सुरक्षा नियमों का पालन करना है.
तर बघा इकडे चित्रगुप्त.
हमेशा गाड़ी चलाते समय सीट बेल्ट एवं बाइक चलाते समय हेलमेट का उपयोग करना है. धन्यवाद.
तर भाई लोक, चित्रगुप्त काय बोलले ते तुम्ही लक्षात घ्या.